चला तर मग बघूया आज आपला दुर्गदूत कोणत्या किल्ल्यावर जातोय. आज आपली durgyatra कोकणच्या अशा एका विशाल जलदुर्गावर पोहोचली, ज्याचं नाव वसईचा किल्ला म्हणजेच बसेन फोर्ट. ज्या किल्ल्याने दोनशे वर्ष पोर्तुगीजांनी केलेला माज, आपल्या आया बहिणींवर अत्याचार ज्या किल्ल्याने बघितलाय तो किल्ला म्हणजे वसईचा किल्ला. किती किती खतरनाक इतिहास असेल तो, काय इतिहास असेल तो. आज तोच बघायचा इतिहास आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे साठ मध्ये या किल्ल्याचा पराक्रम बघितला आणि तो किल्ला स्वराज्यात पाहिजे यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी नको ते प्रयत्न केले. अखेर प्रयत्न करत काही काळ तो किल्ला स्वराज्यात राहिला, परंतु तो पूर्णपणे तो किल्ला स्वराज्यात आला सतराशे एकोणचाळीस साली. थोरले बाजीराव पेशवे यांचे धाकटे चिमाजी आप्पा यांनी तो किल्ला पूर्णपणे स्वराज्यात आणला. जर बघायला जर गेलं तर हा किल्ला इतका मोठा आहे की एकशे दहा एकरावर हा किल्ला पसरलेला आहे. वसईचा किल्ला पोर्तुगीजांनी हरल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला दोन घंटा सापडल्या होत्या. आजही एक घंटा आपल्याला नाशिकच्या नारोशंकराच्या मंदिरात आणि दुसरी भीमाशंकराच्या मंदिरात. अशा काही गोष्टी आपल्याला भारावून टाकतात. आणि सगळ्यात महत्वाचं जर बोलायला जर गेलं, पोर्तुगीजांचा माज उतरवला वसईच्या त्या रणात, भगवा ध्वज फडकवला पुन्हा मराठीच्या मनगटात, चिमाजी आप्पाचे शौर्य गाजे इतिहासाच्या पानावर. आजही दुर्ग आहे समुद्राच्या अथांग सागरावर, समुद्राच्या अथांग सागरावर. Reel नाही reality.